वाढदिवसाला होणारा खर्च टाळून त्याऐवजी मधुबन वृद्धाश्रमातील आजी आजोबांना जेवण देऊन त्यांच्याशी हितगुज करत सोहमने सामाजिक दायित्व पार पाडले. बुधवारी सकाळी 11 वाजता मधुबन वृद्धाश्रमामध्ये सोहम मंगेश तायडे याने वृद्ध आजी आजोबांसोबत संवाद साधून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली आणि आपल्या हाताने घास भरवून त्यांच्याप्रती सद्भावना व्यक्त केल्या. सोहमच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी त्यांच्या कुटुंबियांकडून सामाजिक उपक्रम राबवण्यात येतात. तायडे कुटुंबियांच्या वतीने मदतीचा हात सदैव पुढे असतोच, हीच भावना सोहमच्या पण मनात आली आणि त्याने वाढदिवस साजरा न करता ती रक्कम वृद्धाश्रमामध्ये देण्याचा आग्रह पालकांकडे केला. ती रक्कम बुधवारी मधुबन वृद्धाश्रमात सुपूर्द करून सोहमने तेथील वृद्ध आजी आजोबांसोबत संवाद साधला आणि त्यांची आस्थेने विचारपूस केली. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांकडून त्याला आशीर्वाद मिळाले. वृद्धाश्रमात असलेल्या 50 वृद्ध आजी आजोबांनी त्याला पुन्हा येथे येण्याची साद घातली. वृद्धांसोबतचा एक दिवस सोहमच्या आयुष्यात नवी भर घालणारा आणि संवेदना शिकवणारा असल्याचे त्याने सांगितले. आपण समाजाचे देणं लागतो, त्यामुळे प्रत्येकाने देण्याची भावना ठेवणे गरजेचे आहे. यावेळी मधुबन वृद्धाश्रमाचे व्यवस्थापक चंद्रभान टेंभुर्णे, गीताबाई तायडे, पत्रकार मंगेश तायडे, उमेश तायडे, विहान तायडे, संजय बनारसे, अमोल तायडे यांच्यासह कुटुंबातील सदस्य तसेच वृद्धाश्रमातील विश्वस्त व वृद्ध उपस्थित होते. Vidarbha news bureau, Nandgaon Peth.